आपल्या आंबेगाव तालुका विद्याविकास संस्थेमध्ये आम्ही अ, तीन सल्लागार आणि दोन संचालक काम करत असताना मागे आम्ही एक घंटानाद केला होता याच प्रकरणावर. याची संदर्भात माहिती मिळाली नाही म्हणून आम्ही वारंवार तक्रारी केल्या आहेत. कुठल्याही तक्रारीवर कोणतीही कारवाई झाली नाही. नऊ तारखेला पोलीस स्टेशन, सदर पोलीस स्टेशन आणि घोडेगाव अ, ची शैक्षणिक संस्था इथे आम्ही अर्ज केलेला आहे आणि एस पी ऑफिसला पण अर्ज केलेला आहे, डी वाय एस पी ऑफिसला पण अर्ज केलेला आहे. चॅरिटी धर्मदाय आयुक्त यांच्याकडे पण आम्ही निवेदन दिले आहे. आजपर्यंत कारवाई झाली नाही आणि ही सोळा तारखेला सदर अ, पीडित अ, विद्यार्थिनीची तक्रार तिच्या पालकांनी दिली असताना एवढा सतरा दिवस विलंब काय झाला? सोळा तारखेला हा अर्ज देऊ नये. मग आमचा जो गावचा ग्रुप आहे, एकच मिशन घोडेगावचे संरक्षण, याच्या मार्फत आम्ही अ, जेव्हा युवक चर्चा करत होतो तेव्हा काही युवकांची मागणी आली की आपण हा मूक मोर्चा करू, तेव्हा काहीतरी प्रशासनाचे डोळे उघडतील आणि या संस्थे संस्थेकडून कुठली तरी कारवाई होईल. आणि असे जे इथून मागे जे पाच शिक्षक होते हे पण अनैतिक बाबीतूनच यांच्या तक्रारी आल्या आहेत आणि त्याच्यावरच आता कोर्टात केसेस चालू आहेत. त्या कोर्टात केसेस ज्या चालू आहेत त्याच्यावर करोडचा रुपया करोड रुपयाचा भार या संस्थेला पडलेला आहे. आम्ही संस्था वाचवायला बघतोय आणि काही संस्था मालक आहेत ते हे संस्था विलुप्त करायला पाहतात. याला जबाबदार कोण? या संदर्भात जाहीर निषेध करण्यासाठी आपण सगळे युवक जमलो, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.